ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पांतर्गत ठाणे येथील स्वामींच्या लाडक्या सेवेकरी सौ अर्चनाताई सांगळे यांच्या घरी घटस्थापनेवेळी जमलेल्या माता भगिनींकडून ताईंच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेण्यात आले.
स्वामी समर्थ. ओम श्री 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 स्वामी समर्थ.
या कार्यक्रमामध्ये झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.